नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Gharogari matichya chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता ओवी मात्र देवाजवळ बसलेली असते, परंतु आता जानकी तिला सांगते, तू काळजी करू नको, मी नाना आजोबांना नक्की शोधून आणेन. दुसरीकडे ऐश्वर्या मात्र बेडवर झोपलेली असते. तेवढ्यात तिचं लक्ष जातं की जानकी मात्र तिच्यावर लक्ष ठेवून आहे. त्यामुळे ती म्हणते, तू इथे काय करते आहे? तेव्हा आता जानकी म्हणते, घाबरलीस ना, चल आता बाहेर, तुला काय ते दाखवते. आणि ओढत ओढत तिला बाहेर घेऊन जाते. बाहेर मात्र नाना असतात आणि नानांना बघून मात्र आता ऐश्वर्याला प्रचंड घाम फुटतो. त्यानंतर आता नाना तुम्ही इथे कसे? तर तेव्हा तो म्हणतात, का गं तू तर मला डांबून ठेवलं होतं ना, आता तुला आश्चर्यच वाटलं असेल मी इथे कसा. पण आता जानकी म्हणते, काय नाना आता हिचं काय करायचं ठरवाय ठरवलं आहे, तुम्ही जे म्हणाल ते आपण करूया. तेव्हा नाना म्हणता, ह्याच जिन्यावरनं तिने मला ढकललं होतं ना, मग आता तू पण हिला ढकलून दे. आणि असं म्हणून आता जानकी तिला जोरात धक्का देणार असते. तेवढ्यात मात्र आता इकडे ऐश्वर्या खूप घाबरते, मला असं ढकलून देऊ नका. आणि परंतु आता धक्का देताना जानकी पुन्हा तिचा हात पकडते आणि तिला सांगू लागते, आता मात्र तुझ्या पापाचा घडा भरलेला आहे. आणि आता जानकी मात्र तिचा हात सोडणार इतक्यातच ऐश्वर्या जोरातच उठते आणि ओरडते, सारंग सारंग मला वाचवा. आणि तेवढा सारंग तिथे येतो, काय झालं? आणि तो लाईट लावतो. त्यानंतर मात्र तुम्ही काही स्वप्न बघितलं का असं विचारतो. तेव्हा ती खूप घाबरते आणि होकार देते. तेव्हा सारंग तिला शांत करून झोपायला लावतो. लाईट बंद करू नका असं ऐश्वर्या सांगते. दुसरीकडे ओवी शाळेत जायला तयार नसते कारण ती खूप अपसेट असते, परंतु जानकी तिला समजावते आणि तिला शाळेत पाठवते. दुसरीकडे आता सौमित्र मात्र ऋषिकेशचे बेल पेपर घेऊन आलेला असतो. तेव्हा मात्र आता पोलीस म्हणतात, हरकत नाही, आता त्यांना आम्ही बेलवर सोडतो, पण तुम्हाला माहीत आहे का तुमचा भाऊ पोलीस स्टेशनमधून पळून गेला होता, आता त्याचे सुद्धा पेपर लागतील. त्यामुळे आता इकडे पुन्हा एकदा सौमित्र टेन्शनमध्ये येतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत. आता ऋषिकेशची मात्र सुटका झालेली असते आणि आता ऋषिकेश म्हणतो, मला खात्री आहे नानांनी कुठेतरी काहीतरी क्ल्यू ठेवला असणार आणि त्यापर्यंत आपल्याला पोहोचायलाच हवं. आणि आता सौमित्रालाही आश्चर्य वाटतं. दुसरीकडे मात्र आता सायली आणि अर्जुन गाडीतला तो मेसेज वाचतात की मी नाना रणदिवे आहे, मला मदत करा. आणि त्यामुळे लगेचच सायली जानकीला फोन करून तो मेसेज कळवते. इकडे मात्र ऐश्वर्या प्रचंड घाबरते की जानकीला कसं कळलं नाना पनवेलमध्ये आहे, आता काहीतरी हालचाल करायला हवी आणि डॅडांना फोन करायला हवा. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.